हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and me. तर सगळ्यात आधी माझ्या यूट्यूब फॅमिलीला Navratri च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमच्याकडे मंडळाची देवीचे आगमन झालेले आहे आणि आम्ही आमच्या देवीचं कशा पद्धतीने स्वागत केलं तर हे नक्की बघा. मंडळाच्या देवीचं जे आहे तर ते संध्याकाळी आगमन झालं देवीचं आणि आमच्याकडे सगळे देवीचे अशा पद्धतीने स्वागत करतात. तर सगळेजण देवीचे औक्षण Aarti करतात आणि मग नमस्कार करून मग नंतर सगळे मंडळामध्ये आरतीसाठी जमतो आम्ही. तर अशा पद्धतीने आम्ही आमच्या देवीचं स्वागत करतो. तर तुमच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने देवीचं स्वागत करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि आमच्या मंडळामध्ये बसवले आहे खूप सुंदर अशी सप्तशृंगी देवीची मूर्ती. तर सप्तशृंगी देवी बसवलेली आहे आम्ही आणि देवीचं रूप खरंच खूपच सुंदर आहे, खूपच देखणं रूप आहे सप्तशृंगी देवीचं. तर आम्ही सगळ्या लेडीजने पिवळ्या साड्या नेसून आणि खूप छान असं एन्जॉय केलं आणि खूप छान असं देवीचं स्वागत केलं. छोटे छोटे मुलं पण मस्तपैकी गाडीवर बसून देवीच्या आजूबाजूला अगदी छान असे एन्जॉय करतात आणि सगळ्यांच्या अंगावर मस्त असे फुलं उधळत होते. तर त्यांच्या चेहऱ्यावर खूप आनंद झळकत होता. खरंच देवीच्या आगमनाने सगळ्यांचं मन असं किती प्रसन्न झालेलं आहे. खरंच सप्तशृंगी देवीचं अगदी सुंदर असं देखणं रूप आहे, खूप छान असं आणि चेहऱ्यावर अगदी प्रसन्न स्मित हास्य आणि नाकामध्ये खूप मोठी अशी नथ. तर ते दो रूप असं बघतच राहावं असं वाटलं. खूप सुंदर अशी देवी बसवण्यात आली आमच्याकडे. तर तुमच्याकडे पण मंडळामध्ये कोणती देवी बसवली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा आमच्या मा देवीचं माता राणीचं रूप बघा किती सुंदर असं देखणं रूप आहे. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि देवी माता कशी वाटली आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.